2 दिवसापूर्वीच मी एक तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला आहे फ्रीजचा डीप क्लीनिंग. घराची स्वच्छता सुरू आहे आणि सुरुवात केली आहे फ्रीजपासून. तर चला पाहूया. नमस्कार, मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. गणपती जवळ आलेले आहेत आणि घराची स्वच्छता ही झालीच पाहिजे. तर सुरुवात करून बरेच दिवस झालेले आहेत आणि माझ्या घराची अर्धवट स्वच्छताही झालेली आहे. आता राहिलेले आहे किचन आणि किचनची साफसफाई सगळ्यात शेवटी करते मी आणि डीप क्लीनिंग करते. एका दिवसात काही होत नाही, त्याच्यामुळे मी 2 दिवसात किचनची क्लीनिंग करते. घरामध्ये खूप दिवस झाले अशी डीप क्लीन नाही केली तर जाळ्या लागलेल्या असतात किंवा कचरा, धूळ, बऱ्याच गोष्टी घरामध्ये साठून राहिलेल्या असतात, त्याच्यामुळे घर एकदम खराब दिसायला लागतं. तर गणपतीच्या निमित्ताने क्लीनिंग करायला काढलेलं आहे. मांडणी घेते आज स्वच्छ करायला. मांडणीवरची भांडी काढायची आहेत, पण सुरुवात मी एकदम वरून करते, म्हणजे वरतून सेलिंगपासून सुरुवात करते. म्हणजे वरची धूळ जरी पडली तर ती खाली पडेल आणि खालचा जरी भाग खराब झाला तर तो आपल्याला स्वच्छ करायचाच आहे. त्याच्यामुळे सुरुवातच करताना मी वरून करते. पोटमाळ्यावरच्या प्रत्येक गोष्टी काढणं आणि मग स्वच्छता करणं हे एकट्याच्यानी पॉसिबल होत नाही, कारण वरती खूप जड वस्तू आहेत आणि reyansh छोटा असल्यामुळं रिस्क वाटते. म्हणून त्या गोष्टी किंवा पोटमाळ्यावरच्या वस्तू तिथल्या तिथे सरकवून मग झाडूने झाडून घेतल्या आणि नंतर मी जेवढी जागा मला भेटते रिकामी तिथे तिथे मी कपड्याने पुसून घेतलं आणि जो पडदा दिसतोय तो काढणं म्हणजे त्याची हाईट इतकी आहे की ती मला काढायला जमत नाही, तर तो मी फक्त झाडूने झाडून घेतलेला आहे. पोटमाळ्यावरती बऱ्याच मोठ्या वस्तू आहेत, टप आहेत, पातेली आहेत आणि ते रिकामे नाही आहेत, भरून ठेवलेले आहेत, त्याच्यामुळं ते काय काढणं झालंच नाही. तर वरची माझी साफसफाई करून झाली आणि आता नंतर खालचे जे मांडणी आहे त्याच्यातली भांडी काढून घ्यायची आणि ती भांडी खाली रिकामी करायची आणि मग घासायची. तर त्याच्यासाठी बराच वेळ लागणार आहे. किचन ओट्याच्या साईडला टाईल्स आणि एक मांडणी आहे ज्याच्यामध्ये छोटी छोटी भांडी आहेत ती एका दिवशी आणि ही मोठी मांडणी आहे ती एका दिवशी, अशी मिळून 2 दिवस मी किचनची स्वच्छता करते. एका दिवशी पूर्ण दिवस लागतो पण लवकर होत नाही, त्याच्यामुळं मी एका दिवशी काही काढत नाही.
फ्रीज आधी स्वच्छ करून घेतला होता, त्यामुळे ते एक काम हलकं झालेलं आहे. आणि फ्रीजवरचा जो पसारा आहे तो आता याच्यासोबत काढून घ्यायचा, म्हणजे फ्रीजचा भाग
हे मी कापतो.
काय कापतं काय त्याच्यामध्ये?
कवर होऊन जातो.
ह्यामध्ये पिन आहे, पिन पिन.
हो का? तुला कसं माहिती?
हा हा.
तुला कसं माहिती?
एवढं का मी
कशाला? नको काढू ते बाळा, नको. पसारा आधी खूप आहे आपल्याला. चला ठेवून द्या.
ठेवून दे.
लहान मुलांसोबत कोणतं काम करायला घ्यायचं म्हटलं तर ते काम डबल होऊन जातं. तसंही माझंही काम तसंच झालेलं आहे. reyansh आहे तो सारखा पसारा काढतो आणि जो ठेवला व्यवस्थित तो पण ओढतो, एकीकडचा पसारा दुसरीकडे नेऊन ठेवतो, त्याच्यामुळं बराच वेळ लागतो कामाला. जे मी डबे रिकामे करून घेतलेले आहेत, ज्या डब्यामधल्या वस्तू आहेत ते एका कपड्यावरती ओतून ठेवलेले आहेत. नंतर डबे धुतल्यानंतर सुकवून परत तशा तशा भरून ठेवता येतील म्हणून डबे नेहमी आम्ही बाहेर घासतो किंवा बाथरूममध्ये घासतो, पण मला बेसिनच्या तिथेच उभा राहून घासायला सोपे वाटतात आणि पसारा पटपट उरकल्यासारखा वाटतो, म्हणून मी इथेच किचनमध्ये डबे घासून घेते आणि नंतर बाहेर उन्हामध्ये वाळायला ठेवते. त्याच्यामुळं उन्हामध्ये वाळलेले डबे त्यांना चमक छान येते म्हणून. आणि पाऊस पण नव्हता जेव्हा भांडी धुतली, डबे ठेवताना पाऊस नव्हता, म्हणून मी सगळे भांडे धुतले आणि बाहेर उन्हामध्ये सुकायला ठेवले. बराच वेळ लागतो सगळी भांडी घासायला, पण एकदा भांडी घासली, सगळं काम झालं तर घर इतकं छान वाटतं ना, तर ते काम केल्याचं समाधान पण आपल्याला भेटतं. घरामध्ये छोटे मोठे डबे असतात किंवा पातेली असतात, छोटी मोठी स्टीलची, ॲल्युमिनियमचे पातेले, डबे पण ॲल्युमिनियमचे डबे, स्टीलचे डबे आणि अजून इतर कोणत्या धातूची भांडी असतात, तर ती सगळी वेगवेगळी भांडी आपल्याला घासायला लागतात. तर सुरुवातीला मी सगळे जे स्टीलचे डबे आहेत ते रिकामे करून घेतले आणि ते फक्त डबे डबे घासून घेतले. आणि घराच्या बाहेरच्या साईडला कंपाऊंडची भिंत आहे, तिथं खूप छान ऊन येतं, तर सगळे डबे मी तिथे नेऊन पालथे घातले, म्हणजे उन्हाने चांगले सुकतात. तर पहिल्यांदा डबे घासून घेतले ना, जागा पण रिकामी होते आणि बरंच काम उरकल्यासारखं होतं. डबे जास्त आहेत, पातेली कमी आहेत आणि ती खाली टाकता येतात, म्हणून नंतर मी पातेली घासून घेतली आणि खाली स्वच्छ कपडा अंथरून त्याच्यावरती पातेली उभी केली. आणि पातेली घासतानाचा व्हिडिओ नाही बनवला, कारण पातेली जराशा छोट्या मोठ्या जरी व्हिडिओमध्ये दाखवत राहिलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून. आणि नंतर शेवटी राहिलं ते काम माझं सगळ्या डब्याची झाकणं घासायचं, तर ती भांड्याच्या जाळीमध्ये घासली आणि ते पण जाळी उचलून उन्हामध्ये ठेवली. आणि त्याच्यानंतरचं घरातलं मांडणीचं आणि महत्त्वाचं काम, मांडणीमध्ये न्यूजपेपर टाकतो आम्ही, त्याच्यामुळे जो धूळ असतो तो डायरेक्ट मांडणीमध्ये बसत नाही. पेपर काढले तर बरीच धूळ निघते आणि चिकटपणा पण येत नाही मांडणीला, त्याच्यामुळे पेपर टाकल्याचा तो फायदा होतो. तर जे जुने पेपर होते ते मी काढून घेतले आणि झाडूने स्वच्छ पूर्ण मांडणी झाडून घेतली. त्याच्यामध्ये पण धूळ बसलेली असते, जाळी लागलेली असते आणि बरेच छोटे छोटे किडे पण असतात, म्हणजे स्पायडर, असेच बारीक किडे मुंग्या झालेल्या असतात.
नाही निघणार. कसे काय?
तर त्या एकदा स्वच्छ झाडून घेतल्या की नंतर मग थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये निरमा टाकायचा किंवा आपली वॉशिंग पावडर टाकली थोडी तरी चालते आणि कपड्याने ते पुसून घ्यायचं. निरम्यानं काय होतं, जे झुरळ असतात ना ते झुरळ लागत नाहीत किंवा घरामध्ये होत नाहीत. त्यामुळे ते एकदा निरम्याच्या पाण्याने पूर्ण मांडणी पुसून घ्यायची आणि नंतर कोरड्या कपड्याने परत एकदा पुसून घ्यायची. एकदम छान अशी मांडणी निघते. माझं हे घरातलं काम होईपर्यंत पाऊस आला मोठा आणि बाहेर कपडे होते आणि भांडी पण होती, तर काय आणायचं हे समजत नव्हतं. तर reyansh मला हेल्प करतोय, जसा पसारा वाढवतो तसा तो मला मदतही करतो. तर बाहेरचे कपडे आणि भांडी घेऊन आले आणि नंतर बघा आता हे डबे जे आणून ठेवलेले आहेत ते उन्हामध्ये बऱ्यापैकी चांगले सुकलेले आहेत, पण तरी पण एकदा स्वच्छ कोरड्या कपड्यांनी पुसून घ्यायचे, म्हणजे पाण्याचा एखादा थेंब राहिला असेल आणि आपण त्याच्यामध्ये सामान ठेवतो ते खराब होऊ नये म्हणून डबे परत एकदा कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचे. आणि नंतर मग त्याच्यामध्ये जो आपला किराणा असतो किंवा आपल्या कुठल्या वस्तू ठेवायच्या असतात तर त्या ठेवून घ्यायच्या. आता मी सुरुवातीला डबे मांडणीमध्ये मांडून घेते, त्याच्यामुळं मला समजतं की कुठल्या डब्याची कुठली जागा आहे. जर मी डायरेक्ट सामान त्याच्यामध्ये भरलं तर इकडचा डबा तिकडं, तिकडचं सामान याच्या डब्यात, ह्या डब्यातलं त्या डब्यात असं होतं. म्हणून मी सुरुवातीला सगळं सामान सॉरी सगळे डबे मांडणीमध्ये मांडून घेतले. तर reyansh बघा त्याला माहिती आहे आता मी काय करणार आहे, तर तो त्यांनी सगळे डबे खालच्या साईडला मांडले आणि नंतर मला शोधून शोधून ते प्रत्येक डबे जागेवर मांडायला लागले. तर ही ही तर मी असं का करते, कारण असं केल्यानंतर सामान भरायला पण सोपं पडतं आणि जिथला डबा तिथेच बसतो. नंतर एक एक डबे उचलून त्याच्यामध्ये सामान भरायला पण सोपं जातं आणि डबा जाग्यावर ठेवल्यामुळं त्या डब्यात कोणतं सामान होतं हे पण पटकन लक्षात येतं. म्हणून ही आयडिया मी वापरते. एक डबा शेवटी घासला होता आणि तो काही सापडलाच नाही लवकर, तो होता जाळीमध्ये, तर तो डबा पण ठेवून दिला. आणि आता राहिली झाकणं. डब्यामध्ये मी सगळं सामान भरून घेतलं आहे आणि झाकणं लावायची आहेत. झाकणं लावताना पण इकडचं तिकडं, तिकडचं इकडं असं होतं. एखादं झाकण छोटं छोटं असेल तर ते डब्यामध्ये पडतं, अडकलं तर निघत नाही, त्याची पण भीती असते. त्यामुळे थोडंसं बघून किचन ओटा आणि किचन ओट्याची साईडची मांडणी, टाईल्स ह्या पण स्वच्छ केल्या. पण ते स्वच्छ करताना मला वरती चढून करावं लागलं. कॅमेरा सेट करायला जमलंच नाही किंवा व्हिडिओ शूट करायला जमलं नाही, त्यामुळे तो व्हिडिओ काय मी टाकला नाही. मला जो ज्या साईडचा जमला तिकडच्या साईडचा मी व्हिडिओ काढला आणि तो शेअर केला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओमध्ये. आणि माझ्या व्हिडिओ पाहून व्हिडिओला लाईक करा आणि मला सपोर्ट नक्की करा. तुमच्या सपोर्टमुळेच माझे व्हिडिओ व्हायरल होणार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि काही तुमच्याकडे टिप्स असतील तर त्या पण सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.